नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एका रेसिपी व्लॉगमध्ये. तर आज मी काय बनवणार आहे, तर आज मी बनवणार आहे शेवची भाजी आणि शेवयांची खीर. सगळ्यात पहिलं सगळं आवरून घेते, मग डायरेक्ट आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात केल्यानंतर भेटू, कंटिन्यू करा तोपर्यंत बाय.
कांदा स्लाइसमध्ये कापलाय, खोबरं स्लाइसमध्ये कापलंय. तव्यात तेल टाकलंय, त्याच्यात खोबरं आणि कांदा भाजून घेते मी. चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. कसं झोपेतून उठल्या उठल्या रडतोय हा पोरगा. अरे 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 <laughs> ये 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 म्हणजे बोचू. खोबरं झालंय, आता काढून घेते खोबरं. आता कांदा भाजून घेते. इथे मी 3 कांदे घेतलेत, आता हे पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचे आपल्याला. कांदा पण भाजून झालाय, आता ह्याला मी काढून घेते आणि टोमॅटो भाजूया आपण. टोमॅटो पण भाजून झालाय, आता आपण काढून घेऊ आपण. टोमॅटो, कांदा, खोबरा आता थंड झालंय, त्याच्यात आता आलं आणि लसूण पण टाकूया आणि आता ह्याची पेस्ट काढूया. तेल टाकलंय, तेलात आता जिरं टाकते. जिरं झालंय, तडतडलंय. आता ही पेस्ट तेल सुटेपर्यंत भाजायची. आता ही पेस्ट आपल्याला तेलात चांगली भाजली. आता त्यात मसाले टाकूया. हळद, रेड चिली पावडर, धना पावडर, गरम मसाला, घरचा कांदा लसूण मसाला. याच्यात मी गरम पाणी टाकलंय. आपल्याला गरमच पाणी टाकायचंय, थंड पाणी नाही टाकायचं, म्हणजे छान चव येते. आता याला उकळी आली की ह्याच्यात आपण शेव पाडून घेऊया. माझ्याकडे शेव नाहीये, त्याच्यामुळे मी घरीच बनवणार आहे. बेसन पीठ घेतलंय, त्याच्यात आता हळद, रेड चिली पावडर, धना पावडर, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ. आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून मिक्स करूया. थोडंसंच पाणी टाकायचंय, एकदम पातळ नाही करायची.
जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार पाणी टाका. मला जास्त पण पातळ नको आहे, थोडंसं थिकच पाहिजे, त्याच्यामुळे मी जास्त पाणी नाही टाकलेलं. 1 ते 1.5 ग्लासेस मी पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाका. आता छान उकळी आले, तर आपण शेव पाडूया. हा झारा घेतलाय मी, त्यात हे आपण बेसनचं जे बेटर बनवलेलं ते टाकलंय आणि असं चमच्याने प्रेस करायचंय. तुम्ही हाताने पण करू शकता, पण माझ्या हातात बाळ आहे त्याच्यामुळे मी करत नाहीये. हाताने I guess जास्त चांगलं होईल. पाहिली किती छान शेव पडली. आता लिंबाचा रस पिळून घेते. भाजी तयार आहे. माझी कन्सिस्टन्सी काहीशी अशी आहे. तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी टाका, किंवा अजून थिक हवी असेल तर कमी पाणी टाका आणि आटू द्या छान. आता मस्त याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि खायची. शेवभाजी झाली, आता खीर बनवते. त्यासाठी 1 लिटर दूध घेतलंय. आता त्याला चांगलं तापवून घ्यायचं सगळ्यात पहिलं. तापून झाल्यावरती भेटू. दूध गरम झालंय, दूध तापवायला गेले आणि खाली पण सांडलंय. असो, इथे साखर टाकते. तुम्हाला जितकं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर टाका. आम्ही जास्त साखर खात नाही, त्याच्यामुळे मी थोडीशीच टाकणार आहे. इथे मी काजू बदाम कट करून घेतले, तुम्ही मनुके पण टाकू शकता. आता ह्याला आपण तुपात भाजूया. तुपात भाजल्याने काय होतं ना, मस्त क्रंची होतं, दाताखाली येतं, छान टेस्ट येते. खरपूस असं भाजायचंय, जास्त पण काळं नाही करायचं. असं झालं की काढून घ्यायचंय, जास्त काळं नाही करायचं, करपेल नाही तर. आता ह्याच तव्यात शेवया भाजून घेऊया. शेवया आपण करपवायच्या नाही, नाही तर कडू लागणार. जे ना साखर आणि इलायचीची पूड आहे, आता ती आपण ह्याच्यात टाका. दूध चांगलं तापलंय, आटलंय. दूध थोडंसं आटवायचं आहे जेणेकरून छान टेस्ट येते. साखर वगैरे सगळं टाकलंय, साखर पण विरघळली. गॅस बंद करून मग हे टाकायचंय, नाहीतर असा प्रोग्राम होणार आहे. मी फक्त विलायची पावडर टाकली, त्याने असं झालंय. त्याच्यामुळे गॅस बंद करून आता आपण हे ह्याच्यात टाकूया. आता त्याच्यात रोस्टेड काजू बदाम आणि शेवई टाकले. आता लो फ्लेमवरती एक 5 मिनिटं उकळी काढून घेऊया, थोडंसं थिक होईल जेणेकरून. ही पहा आपली शेवभाजी आणि खीर. तूप कसं तरंगते ना छान. अजून घट्ट केली तर अजून छान लागेल, पण मला अशीच कन्सिस्टन्सी आवडते. आता हे तुम्ही चपातीभर खा, पुरीभर खा, नाही तर चमच्याने प्या, एक नंबर लागते. तर माझे जेवण झालेलं आहे आणि मला तर खूप आवडली आहे भाजीसुद्धा आणि खीरसुद्धा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Please do like, share and subscribe to my YouTube channel. आणि आता दूध बीत सांडलेलं आहे ते सगळं साफ करते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.